India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ एम I D C मधील रिलायन्स स्टील ट्यूब या कंपनी लगत असलेल्या जंगल परिसरातील अत्यंत दुर्मिळ अशा पिसोरी जातीच्या जखमी अवस्थेतील हरणांचे स्थानिक वनपरिमंडळ अधिकारी वैभव वाळिंबे यांच्या पुढाकाराने पशुवैद्याच्या माध्यमातून प्रथमोपचाराद्वारे जीवनदान. राज्य शासनाच्या वनक्षेत्रांतर्गत अत्यंत दुर्मिळ दुर्लभ नामशेष होण्याच्या मार्गावर असणाऱ्या वनपशु संपदा जपणे तसेच पुढील पिढीसाठी सदर दुर्लभ प्रजाती शिल्लक राहाव्यात याच प्रमुख उद्देशातून सदर प्रथमोपचार केला गेल्याचे वनाधिकारी वैभव वाळिंबे यांची भूमिका. अंबरनाथ अतिरिक्त एम I D C परिसरास लागून असणाऱ्या माथेरान मलंगगड मधून आलेली भली मोठी डोंगररांग असून त्यावर विस्तीर्ण असे वनक्षेत्र देखील आहे. सदर जंगल परिसरात बिबट्या, हरिण, भेकड, माकड, रानडुक्कर, साप, ससे अशा विविध वनपशु संपदेचा वावर असतो. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास सदर रिलायन्स स्टील ट्यूब या कंपनीच्या रात्रपाळीवर असणाऱ्या कामगारास लगतच्या असलेल्या डोंगराजवळ जखमी अवस्थेत असणाऱ्या हरिण सदृश्य प्राणी निदर्शनास आला. तत्काळ त्याने स्थानिक प्राणीमित्र विनय पवार व वन विभागाशी संपर्क करून त्याबाबत कळविले असता वनपरिमंडळ अधिकारी वैभव वाळिंबे यांनी तातडीने धाव घेऊन वॉर या वन्यजीव रेस्क्यू टीमच्या मदतीने सदर दुर्मिळ पिठोरी हरणास सुरक्षितरित्या रेस्क्यू करण्यात आले. तसेच प्राण्याची प्राथमिक पाहणी केली असता जखमी असलेल्या सदर दुर्लभ अशा पिठोरी जातीच्या हरणाचे पशुवैद्य डॉक्टर रायबोळे यांच्या मदतीने प्रथमोपचार देखील करण्यात आले. रात्रीच्या सुमारास उंच डोंगरावर पळत असताना डोंगराच्या कड्याचा योग्य तो अंदाज न आल्यामुळेच घसरून उंचावरून पडून सदर हरिण जखमी झाल्याचा अंदाज वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी वर्तवला असून वैद्यकीय अहवाल आल्यानंतरच पुढील तपास करणार असल्याची स्पष्टता वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी दिली. तसेच सदर जखमी हरणास पुढील उपचारासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी संजय चन्ने यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली येथे रवाना करण्यात आले असून तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या देखरेखीखाली पुढील उपचार करण्यात येणार असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी संजय चन्ने यांनी स्पष्ट केले. वाढते नागरिकीकरण व औद्योगिक कारणांमुळे या वन्यजीवांच्या नैसर्गिक अधिवासावर विपरीत परिणाम होत असून सदर वन्य पशूंचे जंगल क्षेत्रातून नागरी वस्तीच्या दिशेने येण्याचे प्रमाण देखील वाढल्याचे वॉर वन्यजीव रेस्क्यू टीम या संस्थेचे अध्यक्ष योगेश कांबळे तथा प्रेम आहेर यांनी सांगितले. जगातील सर्वात लहान आकाराचे हरिण म्हणून ओळख असणाऱ्या पिसोरी प्रजातीचे हरिण अंबरनाथ बदलापूर परिसरात आढळून आल्याने वन्यजीव प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण असून सदर वन्यजीवांचे संरक्षणाच्या दृष्टिकोनातून वनक्षेत्र सीमेवर कुंपण करून आवश्यक त्या उपाययोजना वन विभागातर्फे होणे अत्यावश्यक असल्याची भावना जनसामान्यांमध्ये असून निडर कार्यक्षम अधिकारी म्हणून ओळख असणाऱ्या वनपरिमंडळ अधिकारी वैभव वाळिंबे यांच्या पुढाकाराने अत्यंत दुर्मिळ दुर्लभ अशा पिसोरी जातीतील जखमी हरणाला जीवनदान मिळाल्याने सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. Bureau report, India Times News.